महत्वाचं कारण जे आहे, गौहत्या बंदी त्यांना करायची आहे का नाही, मी स्पष्ट बोलणार आहे. काही एक दोन मिनिट घेणार पण स्पष्ट बोलणार आहे. त्यांचं गायीशी कुठलंच प्रेम नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. जर गायीशी प्रेम असलं असतं तर जे गायी पकडून नेतात ते आज काय परिस्थितीमध्ये आहेत, ते कसे ठेवले जातात, त्यांना खायला वगैरे पाणी वगैरे सगळी व्यवस्था केली जाते का, एक नंबरचा मुद्दा आहे. आणि दोन नंबर, जर ती गायी जर रक्षणच करायचं तर मग दुसरे जे कंपनी चालवले जातात, अल कबीरा असेल वगैरे, ह्यांच्याकडे का दिली जाते आणि का विकली जाते, का व्यापार केला जातोय? याचं महत्वाचं कारण असं आहे की यात गायीचं काही संबंध नाही. मुस्लिम समाजाला टार्गेट करणं हे समाज एक, एक महत्वाचं यात विषय आहे. जर मुस्लिम समाजाला ख्रिश्चन समाजाला टार्गेट केलं नाही तर हिंदू मुस्लिम आणि हिंदू ख्रिश्चन करता येणार नाही. आणि हिंदू मुस्लिम आणि हिंदू ख्रिश्चन जर नाही झालं तर राजकारणात यशस्वी होता येत नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे हिंदू मुस्लिम करा, हे कधीही तुम्ही लक्षात घ्या. इलेक्शन आल्यानंतर, इलेक्शन येण्याच्या पूर्वी एक दोन चार महिन्यापासून हे सुरू होतं आणि वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये बनवलं जातं. जर फक्त गायीचाच विषय असेल तर मॉब लिंचिंग होत होतं, त्यावेळेस गायीचा काय संबंध होता? मुस्लिम समाजाला आणि ख्रिश्चन समाजाला, बुद्धिस्ट समाजाला टार्गेट करून ह्याचं राजकारणासाठी कसं बेनिफिट, सत्तेमध्ये कसं येत, येता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न केलं जातं. आणि आजच्या प्रसंगाने मुस्लिम समाजाने जे प्रयत्न केलेला आहे की सर्व बहुजन समाजाला आजच्या प्रसंगी इथं बोललेला आहे, बोलवलेलं आहे मीटिंगला, हे सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. कारण की तुम्ही जर मुस्लिम समुदाय, समु-, समाजाने जर मोर्चा काढला तर निश्चित परत हिंदू मुस्लिम होणार याच्यामध्ये. एखादा आपलं स्टेटमेंट घेणार, ते मीडियाच्या माध्यमातून ट्रोल करणार आणि त्याला परत हिंदू मुस्लिमचं स्वरूप देणार. येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांना फायदा होणार, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं मुस्लिम समाजाने बहुजन समाजातील जे आता बबलू भाऊ आहेत वगैरे सगळे सगळे बहुजन समाजातले पक्ष आहेत, त्या समाजातील बहुजन समाजातील सगळे लिडरशिपला पुढे ठेवलं पाहिजे. मुस्लिम समाजाने कुठल्याही स्वरूपात पुढे नाही आलं पाहिजे, त्यांची भूमिका मांडण्यासाठी त्यांना पुढे केलं पाहिजे. आणि मीडिया समोर फेस करायला देखील बहुजन समाजातील काही प्रतिष्ठित नेत्यांना दिलं पाहिजे. मुस्लिम समाजाने मीडिया समोर बी नाही आलं पाहिजे, माझी एक विनंती आहे. कारण की त्याचं पुढे जाऊन हिंदू मुस्लिम मध्ये रूपांतरित मोठ्या प्रमाणात करता येत. त्याच्यामुळे माझी सर्व आजच्या प्रसंगी ही विनंती आहे की बहुजन समाजाचा जर मोर्चा झाला तर बहुजन विरुद्ध बजरंग दल किंवा आर एस एस लढू शकत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी. ह्याला जर मुस्लिम समोर आलं तर मुस्लिम समुदाय कमजोर आहे, धार्मिक आहे, त्याला सामाजिक चळवळीचं काय भान नाही, त्याचा सहज वापर केला जाऊ शकतो. तुमच्या स्टेटमेंटला सहज ट्रोल करून त्याचं राजकारण करता येतं. बहुजन समाज परिपक्व आहे राज, त्यामुळे मुस्लिम समाजाने बहुजन समाजाला समोर ठेवून हे सगळं काम केलं पाहिजे. आजच्या प्रसंगी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार, धन्यवाद.